नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज रविवारचा दिवस, मी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काय काय करणार आहे ह्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि मी सोमवारची सुद्धा कशी तयारी करून ठेवते त्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग आता आपण जाणून घेऊया की मी तयारी कशी करते. तर बघा, आज रविवार आहे, तर मी सकाळी इडलीचं बॅटर तयार करून घेतलं आहे आणि दुपारी जेवण्यासाठी भात 10:30च्या दरम्यान भात, वरण, वरण म्हणजे जरा वांगं भोपळा वगैरे घालून सांबरसारखं बनवलं आहे आणि चपात्या आणि सुकी थोडीशी भाजी बनवून घेतली आहे. हे बघा, हे आहे इडलीचं बॅटर. तर दोन भांडेच बनवणार आहे इडली. इडलीचा व्हिडिओ काही बनवला नाही. तर ही आहे रविवारची तयारी. तर सकाळचं हे घाई गडबडीचं सगळं झालं. तर बघा, स्वयंपाक झाला आणि किचनचा अवतार बघू शकताय तुम्ही. थोड्याशा चपात्या, सुकी भाजी. तर भांडी बघू शकताय, चहापासून ते पीठ पण संपलं होतं, डबा. तर हे बघा किचनचा अवतार. मग हे सगळं दुपारी आवरलं, मग जेवायला आले, मग भांडी बिंडी घासून सगळं, मग परत संध्याकाळी दुसऱ्या दिवशीची तयारी. तर बघा, मी आता सोमवारची तयारी कशी करून ठेवते, सोमवारसाठी म्हणा, आता आठवड्यासाठी म्हणा. तर कढीपत्ता घेऊन आल्याच्या नंतर मी तो स्वच्छ धुवून वाळवून असं पेल्यामध्ये ठेवते उभा करून. मग तो पाणी निथळल्यानंतर कोरडा झाल्यावर असा व्यवस्थित भरून ठेवते. आणि कोथिंबीर आता पावसाळ्यामुळे ओलीच असते, तर ती कोथिंबीरसुद्धा मी अशी भरपूर वेळ लगेच पिशवी बंद करून फ्रीजमध्ये ठेवत नाही. तर हे बघा, अशी साफ करून झाल्याच्या नंतर कचरा साईडला काढला. तर कोवळी असलेली हे देठंसुद्धा मी अशी साईडला करून घेते स्वच्छ धुवून. वाटण असेल किंवा खिचडी भात असेल त्याच्यामध्ये मी हे वापर करते त्याचा. तर बघू शकता किती कोवळे दांडे आहेत ते कोथिंबिरीचे. तर खिचडी भाताची संध्याकाळी तयारी. तर थोडंसं पापड तळलेलं कढईत तेल उरलं होतं, तर त्यामध्येच कांदा वगैरे लसूण थोडंसं कापून घेतला. तर हे बघा, किचन आवरून झालं होतं सगळं. मग संध्याकाळी खिचडीच बनवायची होती साधी. तर जिरे मोहरी तडतडली होती आणि ते उरलेलं तेल मी वापर करून आता मी खिचडी भात बनवणार आहे. तर आपण दुसरा इतर वेळ गॅस साफ करण्यासाठी किंवा किचनसाठी वापरायचा नाही, लगेच त्या हातानेच कांदा परतीपर्यंत आपण काय करणार ना, मग ओलसर कपडा असेल तर लगेच गॅसवर पुसून घ्यायचा. मग दुसरा वेळ काढून स्वच्छ करत बसण्यापेक्षा हे असं करून घेतलेलं सोपं. तर मी आज वाटाण्याऐवजी मटकी, मोड आलेल्या मटकीची खिचडी भात बनवणार आहे, एकदम पौष्टिक. आणि हा बघा, चमचा गॅसवर न ठेवता मी असं डिशमध्ये ठेवते, जेणेकरून आपला गॅस घाण होणार नाही. तर ह्या छोट्या मोठ्या आपल्या टिप्स आहेत त्या आपण फॉलो केल्यावर आपल्याला जास्त म्हणजे कामासाठी इतर वेळ द्यायला लागत नाही, त्यातल्या त्यात आपलं पटकन काम होऊन जातं.
तर मी झाकण लगेच बंद करत नाही, अशी उकळी आल्याच्या नंतर मग. आणि बघा तुम्ही, मी कोथिंबीरचे ते दांडे कवळे कापले होते ते मी खिचडी भातात वापरले आहेत. आणि नंतर मग कोथिंबीर शेवटी घालते, जेणेकरून कोथिंबीरीचा रंग हिरवागार राहतो. आणि नंतर मग मीठ वगैरे घालून झाल्याच्या नंतर परत चमचा फिरवून मग झाकण बंद करते. त्याच्यामुळे खिचडी अगदी रंगदार आणि मस्त होते. तर बघा, आम्ही खिचडी एकदम नरम अशी एकदम मऊसूत करतो. मग ती पूर्ण कुकर थंड झाल्याच्या नंतर उघडून हे बघा असं फिरवून घेतो, जेणेकरून सगळी जिन्नस सगळीकडे पसरेल. मग असं केल्याच्या नंतर मग परत झाकण ठेवून 2 मिनिटानंतर जेवण घेतो. गरमागरम नरमानरम खिचडी तयार आहे. तर ही बघा तेलाची किटली. तर मी माझ्या किचनवर ह्याच किटलीमध्ये वापरते तेल. तर बघू शकता तुम्ही 2003ची आहे. तर तेव्हापासून मी ह्याच्यातच, पण कुठे असं तेलकट किंवा, आणि ही देवासमोर ठेवते, ही आहे 2004मधली. म्हणजे कधी आईकडून आणलेली असेल, कधी लग्नात दिलेलं भांडं असेल, पण बघा किती वर्षाचं आहे. तर डेली माझं तेल ह्यामध्येच असतं, पण कुठे चिकट किंवा घाण असं काहीच नाही. तर लगेच आपलं काम झाल्याच्या नंतर असा स्वच्छ कपडा मारून ठेवल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित राहतं. आणि ह्या छोट्या बुदलीत मी कडवलेलं तेल ठेवते, जेणेकरून आपल्याला वाटीत वगैरे ठेवल्याच्या नंतर झाकण ठेवायला नको. तर माझ्याकडे जेवढं उरलेलं असेल दूध त्यामध्येच मी दही विरजण लावते, असं एक्स्ट्राचं वगैरे काही नाही. तर पेला ग्लास काय असेल ते त्याच्यात मी विरजण घालते. तर आपल्याला दही संपला असेल तर ते पटकन घासण्यात निघत नाही. तर मग आपण थोडं पाणी ओतून ठेवल्यामुळे काय होतं, भांडे घासताना पटकन ते अगदी सुळसुळीत निघून जातं आणि स्वच्छ होतो. तर तो ग्लास साईडलाच ठेवायचा. मी असे 2-1 ग्लास साईडला ठेवले आहेत दही लावण्यासाठी. तर तूप म्हणा, आपण तूप शिरा देवासाठी नैवेद्य, खीर, कधी तुपाचा दिवा लावतो, तर मग आपण डेली वापरण्यासाठी एक दुसऱ्या डब्यात ठेवायचा आणि वेगळं एका साईडला. लोणचंही तसंच, पावसाळ्यामध्ये लोणच्याला बुरशी येते, तर अगदी तेलाची तर्रीवरती पाहिजे, जेणेकरून ते आपल्या लोणच्याला बुरशी लागत नाही. आणि रोज आठवड्यात 2-3दा काढून घ्यायचं थोडं थोडं छोट्या डब्यात. तर कोथिंबीरसुद्धा मी अशीच नंतर बंद करते.
तर हे असं होतं माझं पूर्ण दिवसाचं आणि सोमवारच्या तयारीचं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी तयारी कशी वाटली, तर तुम्ही कुठल्या पद्धतीने तयारी करता, तर मी केलेली आवडली का, तर प्लीज ह्याबद्दल सांगा कमेंट करून. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर बघा तुम्ही, अगदी सुटसुटीत छोटंसंच किचन आहे, पण अगदी व्यवस्थित आणि सुटसुटीत ठेवलं आहे. तर तुम्हाला आवडलं का?